खराडी किती कॉलेजला मुलं लागणार किती आणणार कुठनं मी म्हणलं कुठनं आणायची तुम्हीच आणायची आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असते आता म्हणलं वय झालं नाही तर मी <laughs> आणली आज तर खराडवाडीची एक भगिनी आली आणि ती काहीतरी शिक्षण संस्था काय तरी चालवते पुण्यामध्ये मला म्हटली दादा खराडवाडी मध्ये मला कॉलेजच काढायचं तुम्ही तरी काढा अगं म्हणलं खराडवाडी मध्ये कॉलेज काढून कोणी येणार आत्ता सुप्याला मधी कॉलेज काढलं हे सगळं शौकत असेल किंवा बिके असेल किंवा भरत असेल ह्या सगळ्या सुपेकरांनी मागणी केली ती आत्ताच कुठं इमारत बांधतोय आताच एवढ्या जागोजागी कॉलेजेस आपल्याला काढता येत नाही आपल्या पाटस रोडला पण काही माझ्या तरुण सहकारी मित्रांनी मला वाटतं डी फार्मसी बी फार्मसी काढलेलं आहे तेही चांगलं आहे मला आजच त्यांनी सांगितलं दादा एकदा या सांगायचं तात्पर्य की कुणाला काही वाटत नाही सहज बोलून जातात मध्ये कॉलेज काढा खराडवाडी किती कॉलेजला मुली लाग मुलं लागणार किती आणणार कुठनं मी म्हणलं कुठनं आणायचे तुम्हीच आणायची <laughs> म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती मित्रांनो या पद्धतीनं ते चालतं मला कधी कधी आश्चर्य वाटतं मी इतकं शांत डोकं ठेवून तिथं काम करत असतो नको चिडायला नको चिडायला नको